हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस सुरू झाला एकदम मस्त चहा पाणी करून. सकाळी उठल्यावर सर्वात आधी मी मी आणि मिस्टरांसाठी गरमागरम चहा बनवला आणि त्याचबरोबर मी बनवले होते मस्त पोहे. दोघे मिळून बसून चहा पोहे खाल्ले आणि तुम्हाला तर ठाऊकच आहे ना, सकाळची ही चहा गप्पा हीच खऱ्या अर्थाने दिवसाची एनर्जी असते. थोडं बोलणं, थोडं हसणं, नवरा बायकोंमध्ये थोडी छोटी छोटी क्षणच सुंदर असतात. चहा पाणी झाल्यावर लगेच मी माझ्या आजच्या स्पेशल रेसिपीला देगी चिकन कोरमा ही रेसिपी मी इन इन्स्टावर पाहिली होती आणि लगेच ट्राय करायची फिलिंग आली. तुम्हालाही स्क्रीनशॉट इथे अटॅच केला आहे. मस्त लाल चमकदार रंग एकदम झकास सुंदर घरभर पसरला होता. सुगंध तर एवढा घरभर पसरला होता, खरंच सांगते ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. चला स्टार्ट करते.
आज आहे संडे आणि तो हा ब्लॉग तुम्हाला दुसऱ्या दिवशी येणार आहे नेहमीप्रमाणे. तर मी आज काही नाही, सकाळपासून सगळं झालं काम वगैरे, म्हणजे नाही का नाश्ता वगैरे सगळं झालं, कपडे भांडे तर बाकीच आहेत, म्हटलं नंतरच करते. तर आता मी बनवणार आहे एक चिकनची रेसिपी जी सिम्पल आणि मस्त आहे, जे की मी एव इन्स्टावर पाहिली होती. त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला लावून देईल इकडे. आणि ती मला खूपच आवडली आणि इझी इझिली आहे, म्हणून म्हटलं चला आज तुमच्याशी शेअर करावं. मी पण बनवते, मला पण टेस्ट कळेल आणि तुम्ही देखील करू शकता. तर ना खूप छान सिम्पल अशी रेसिपी आहे, देगी कोरमा असं म्हणतात ते. फर्स्ट टाइम मी तर ऐकते, तुम्ही कदाचित ऐकलं असेलच. तर त्याच्यासाठी मी ना सगळं कट करून वगैरे घेतलं आहे. तुम्हाला आता मी दाखवते की काय काय केलं मी. सध्या तर काहीच नाही एवढं. हे बघा, हे कांदे वगैरे फ्राय करण्यासाठी त्याच्यात ना आता का काजू आणि काय होतं, काजू मखाना टाकू शकतो, मखाना पण टाकलं होतं, पण माझ्याकडे मखाना अवेलेबल नाही आहे, म्हणून कांदा आणि काजू मी टाकणार आहे फ्राय करण्यासाठी. त्यानंतर त्याची पेस्ट वगैरे बनवायची. कोथिंबीर आणि पुदिना आहे हा, आणि ही दही आता फेटून घ्यायची आहे, थोडं थोडंसं पाणी टाकून पातळ करायचं आहे त्याच्यात जास्त. तर बघू कशी रेसिपी बनते ती आणि तीच तुमच्याशी मी शेअर करणार आहे. होपसो की तुम्हाला आवडेल आणि जर आवडलंच चॅनलला सबस्क्राईब करायला केल्याशिवाय विसरू नका. आणि आता मी बनवते, नंतर थोडंसं चपात्या देखील करायच्या आहेत, मुलांना आवडतात तर चपात्या करते, थोडंसं भात करते आणि ही भाजी करून घेते. तर चला आता आता स्टार्ट करते, तुमच्याशी मी शेअर करते. चला आता यामध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे आणि याच्यामध्ये मी कांदा आणि काजू टाकून घेते. गोल्डन फ्राय करून घ्यायचंय. कांदा पटकन गोल्डन ब्राऊन होण्यासाठी इथे असं मी थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे लवकर फ्राय होईल.
कांदा गोल्डन ब्राऊन होत आहे. कांदा गोल्डन ब्राऊन होत आहे तोपर्यंत मी तुम्हाला मसाला दाखवते. हे आपल्याला मसाले वाटून घ्यायचे आहेत, हे सिंपल असे, म्हणजे जे खडे मसाले असतील ते तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर इथे मी दही फेटून घेतलं आहे, पाणी थोडंसं टाकून. आता हे मसाले हे मसाले आहे, हे चिकन मसाला आहे, धनिया पावडर, काश्मीरी लाल मिर्च आणि जिरा पावडर आणि लाल तिखट आणि हे मसाले, लवंग, काळी मिरची आणि हे हिरवी इलायची घेतली, अद्रक लसूण पेस्ट, कढीपत्ता, गा अद्रकचे असे तुकडे करून घेतले आहेत आणि मिरचीचे देखील थोडेसे तुकडे करून घेतले वरतून टाकण्यासाठी, जास्त तिखट नाही बनवायचं म्हणून. आणि चिकन देखील धुवून घेतलं आहे, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे पीठ देखील मळून घेतलं आहे मी चपातीचं. आता हे अशा प्रकारे आपलं छान असं गोल्डन ब्राऊन झालं की काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर आधी ही प्रोसेस करते आणि नंतर कुकरची प्रोसेस करून घेते, म्हणजे इझिली होईल माझं. आता थोडा टाइम बाकी आहे, अजून कपडे भांडे करायचे आहेत मला, पण आधी हे करून घेते स्वयंपाक. मुलं खेळत आहेत बाहेर. असं ब्राऊन झालं आहे, आपण काढून घेऊया. आता हे एक भा मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. कुकर थंड म्हणजे थंड याच्यात त्यांनी सांगितलं तसं प्रमाणे आपण करणार आहोत. इथे मी टाकत आहे हे दही, तुम्ही विस्करने मिक्स करून घ्या, माझं जमलं नाही. त्यानंतर त्यानंतर चिकन मसाला टाकून घेते, जे माझ्याकडे अवेलेबल आहे ते टाकणार आहे मी. इथं धने पावडर, काश्मीरी लाल मिर्च, जिरा पावडर, जिरा आपण साबूत देखील म्हणजे अख्खा देखील घेतला आहे, लाल मिरची पावडर, मिरची पावडर थोडीशी टाकून घेणार आहे. त्यानंतर इथे टाकणार आहे मी अद्रक लसूण पेस्ट, कढीपत्ता, अद्रकचे जुलियन्स, मिरची, इथे हा मसाला, त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना मस्त असं मिक्स करून घेते. त्यामध्ये टाकणार आहे मी मस्टर्ड ऑइल, एक वाटी टाकू शकता. आता मी मोजून तुमच्याशी शेअर करते.
हे झाला आहे आपला मसाला. आता आपण गॅसवर ठेवून मीठ टाकून घेते आहे याच्यामध्ये. आता अकॉर्डिंग टू your taste मीठ टाकते, कारण नंतर आपल्याला कुकरमध्येच भा बनवायची आहे भाजी, म्हणून आवश्यकतेनुसार मीठ मिक्स. अर्धा किलो चिकन घेतलं आहे बोनलेस धुवून, याच्यामध्ये लिंबू पिळला आहे. चिकन टाकून घेते, हे मिक्स करून घेते. दिसायला जसं सुरेख दिसतंय ना, माझ्या मुलाला खूप आवडतं रोचिश्रीला. आता हे आपण गॅसवर ठेवून देणार आहोत. गॅसवर अशा प्रकारे दिसणार आहे, म्हणजे ठेवलंय. आता त्याला पाच मिनिटं असे ठेवून देते, कारण चिकनचं पाणी सुटेल तोपर्यंत. आता मी चपाती करून घेते पटपट पटपट. या पसंत आहे ना. झालं आहे थोडंसं बॉईल, थोडा वेळ ठेवलं होतं पण पाणी सुटलंय. आता यामध्ये आपण कांद्याची पेस्ट टाकणार आहोत, जी आपण काजू आणि कांद्याची पेस्ट बनवली होती ना ती मिक्स करते. मस्त अशी दाणेदार शिजेपर्यंत ठेवायचंय हा मसाला पावडर. चांगलं बॉईल झाला आहे. याच्यामध्ये आता मी दूध टाकते. केवढा वॉटर पण टाकू शकता तुम्ही, म्हणजे मी तर नाही टाकलं, माझ्याकडे नाही. आता हे छान असं शिट्ट्या मारून घ्यायच्या त्याला, आपण पण त्यांना पण मारायला सांगायच्या. वरतून मी कोथिंबीर टाकून घेतली आहे, दिसत असेल. मस्त अशी झाली आहे चिकनची भाजी.
बनवली, खूप छान झाली. चला प्लेटिंग करून घेऊया.
मस्त लाल रंग, एकदम झकास सुगंध घरभर पसरला होता. खरंच सांगते, ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. म्हणजे याच्यामध्ये नाही टोमॅटो वगैरे काहीच नाही ॲड केलेलं, नुसती तरी आली होती. खरंच आपल्या मराठी लोकांमध्ये तरीवालं मस्त असं कालवण मिळालं ना, तर लोकं ना एका भाकरीऐवजी दोन तीन भाकरी खातील अशा प्रकारे झालं होतं. खरंच खूप सुंदर झालं. बाजूच्या मावशीला देखील दिलं होतं, त्यांना देखील खूप आवडलं. आणि ही रेसिपी झाल्यानंतर जेवण वगैरे झालं. याच्या पप्पा देखील आले होते. मग यांनी काय म्हटले, मी नंतर टेस्ट करेल. त्यानंतर आम्ही निघालो होतो गार्डनला. जरा फ्रेश झाले. फ्रेशच्या नंतर मी हे एक म्हणजे नाही का हेअर एक्सटेन्शन लावलं होतं, पण मला काय सूट झालं नाही, कारण ते स्ट्रेट केस होते आणि माझे थोडेसे कर्ली होते. तर गार्डन म्हणजे नेहमीची माझी फ माझी म्हणजे मुलांची फेवरेट जागा. तर निघालो होतो आम्ही. गेल्या वेळेस पण मी गार्डनला घेऊन जाणार होते, पण मला काही जमलं नाही. तर हे आले होते, तर यांना म्हटलं चला बाबा मुलांना न्यायचे गार्डनमध्ये. मग आम्ही टाईम काढून पोहोचलो. आता इथे पोचल्यानंतर इथे पहा हिरवीगार झाडं, हवा, शांत वातावरण आणि आज तर क्लिप्स भारी जमल्या. काही मस्त फोटोज काढले, तेही या ब्लॉगमध्ये अटॅच करत आहे. इथे बघा किती सुंदर असं ढगाचं, म्हणजे यांचा व्हिडिओ मस्त निघाला असं मी त्यांना म्हटले. आणि छान असं वाटलं त्या व्हिडिओमध्ये, छान छान असं क्लिप्स निघाल्या ना, तर माणसाला खूप खुशी होते. इथे काही वातावरण अशा प्रकारे होतं की माणसानं थांबावंच, पण एवढी गर्दी होती ना यावेळेस गार्डनमध्ये. काही क्लिप्स त्यांच्या काढल्या होत्या आणि गार्डन मला खूप सुंदर वाटत होतं, म्हणून मी त्याचे काही व्हिडिओज काढले होते. आणि अशाच प्रकारे आम्ही आज संडेचा दिवस घालवला होता नेहमीप्रमाणे. आणि इथे मी डुगूला ट्राय करत होते वरती चढायचं, तो घाबरत होता. आणि मी तर म्हटलं तू चढ, मी उडी उडी मार, मी डायरेक्टली पकडते तुला, पण त्याने काय ऐकलं नाही. शेवटी तो नको नको मम्मी उतरव असं म्हणत खाली उतरून गेला. आणि जाऊ दे म्हटलं चला. आणि पुढे नंतर आम्ही मातीत वगैरे डुगू खेळत होता म्हणून मी तिथे थांबले. रोजिष्णू सुळ गेला होता घसरगुंडी खेळण्यासाठी. इथे मातीमध्ये खेळताना त्याला खूप आवडते, म्हणजे घरी प्रत्येक वेळेस माती किंवा दगड मागतो. मी म मला म्हटलं मम्मी माती खेळू का, म्हटलं खेळ, मनसोक्त खेळ, कारण घ तिकडे तर खेळता येत नाही, माती नसते म्हणून. आणि खूप खुश झाला खेळण्यासाठी. रोजिष्णू देखील असा जम्पिंग जॅक वगैरे वरती खेळत होता, त्याला खूप अशा गोष्टी आवडतात आणि म्हणजे युनिक वाटतं त्याला असं, म्हणजे नाही का वरती खेचण्याचं वगैरे, पुलअप वगैरे खेळ कळतो तो. तर इथे पहा तुम्ही, तुम्हाला दिसत असेल त्याच्यावरती चढला आहे. त्याला अशाच गोष्टी खूप आवडतात. त्यानंतर इथे बघा खूप सुंदर असं वातावरण झालं होतं. म्हणजे आजचा व्लॉग मेन म्हणजे ना साधा पण खूपच सुंदर गेला चहा पोहे, मस्त चिकन कोरमा आणि शेवटी Garden टाइम. छोट्या छोट्या गोष्टी आनंद देतात हे पुन्हा एकदा जाणवलं. आणि अशा प्रकारेच यांची घसरगुंडी हे ते सगळं चालूच होतं. मी तर नंतर नंतर मी माझी व्ह्यूज घेण्यात आणि फोटो काढण्यामध्ये मग्न होते.
अशी तशी गर्दी नाही.
मरणाची गर्दी.
<laughs> बघितलं काय बोलतोय का हो?
जम्प मारायचं.
व्हीलचेअर खेळायची का?
ते एक्सरसाइज मोठ्या माणसांचा आहे रे.
खेळायचं, आईस्क्रीम खायची.
तर काय फिरून जायचंय?
मा झाड बघा ना, जसं काय माकड दिसायला. हे झाड समोरच असं वाटलं तिथं ते डिझाईन माकडच बनलं. कुठं जायचं म्हणतात? चला आता आपण आलोत कुठून? असं आलोत ना, मग इकडून चला ना. ए चल रोचिश चल ना.
ते चलो कृष्ण.
ग बसा.
ते खरंच आहे खरं.
त्यांनी ते काय म्हटले का असंच यूज करा म्हणून सुट्टी चांगल्याला यूज करायची ना.
नाना शंकर शेठ,
खरंच मेन म्हणजे कोण म्हणलं ते महत्वाचं आहे
नाना शंकर शेठ यांनी रविवारची सुट्टी घोषित केली.
खरंच. काय पण हा, काय पण <laughs> असं काय नाही.
आठवड्यातून एक दिवस रविवारची सुट्टी.
मुलं फुट इथे मुलं फुटबॉल वगैरे खेळत होती आणि डुगूला त्याची खूप हौस असं वाटते. रोचिष्णू देखील पाहायला गेला की काय खेळतायत म्हणून. आणि छान मस्त असं खेळताना पाहून मला पण असं वाटतं की किती सुंदर आहे. त्यानंतर रोचिष्णू देखील तिथे उभा राहायला, पण याला इंटरेस्ट फक्त वरती पुलअप्स करण्यामध्येच आहे. आणि त्यानंतर माझा बाहेर मागचा परिसर पहा, देखावा म्हणजे खूप सुंदर असं बॅकग्राऊंड येते. व्ह्यूज त्या चष्म्यामुळे बरोबर येत नाही माझ्या तोंडावर, म्हणजे ना चष्म्याचा हे पडत आहे, पण वरती करून घेते. त्यानंतर हे अशा प्रकारे मी केलं आहे वरती आणि छान मला व्ह्यूज वाटला. त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर आम्ही निघालो, बाहेर आलो. तर मुलांनी घेतली होती लहानपणीची म्हणजे लाची, आम्ही तर लाचीच म्हणतो, ते इथे घेतली मुलांनी. रोचिष्णूने मोर मोर काहीतरी घेतला आणि डुगूने रोज घेतला. अशा प्रकारे मग आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. घरी आलो, त्यानंतर मी चहा बनवला होता, यांनी टेस्ट करून सांगितलं चिकन.
हे करत नाही. कसं झालंय?
ठीक आहे,
ठीक काकू, लय मस्त.
मस्त आहे. गरम असेल तर अजून टेस्ट अजून येणार झाले.
देगी चिकन कोरमा आहे.
हम्म.
हम्म, वेगळी डिश नवीन ट्राय केली. याच्यात टोमॅटो वगैरे काहीच नाही.
हम्म.
काय करतो रे रोचिष्णू?
हा, मी पेंटिंग काढतोय.
बघू. वाव, बघू सरक जरा. ओम नम शिवाय. स दिसतंय, स श श श ला हे नसतं रोचिष्णू. हे ओ हे रब कर आधी, वेलांटी पहिली काढ.
काय?
हे आहे ना, हे दुसरं काय म्हणतात तुमच्या भाषे इंग्लिशमध्ये, असं इकडं काढ पहिली. आता अरे सगळं नको रब करू,
झाला रे. इन करून बस तसं शो केला बाजार.
एवढंच एवढंच रब कर फक्त. हे नको इथं काढू आणि ही वेलांटी इथं काढ. जाऊ दे, राहू दे, चलते.
चल
मस्त काढलं, सुंदर चित्र काढलं.
हा.
पुढे जाऊ.
कुठे जाऊ?
त्यानंतर तो ती ड्रॉइंग झाल्यानंतर परत एक ड्रॉइंग काढले आहे आणि बुक यांनी बुद्धभूषण छत्रपती महाराजांचं, संभाजी महाराजांचं आणलं होतं, त्याच्यावर पाहून त्यांनी संभाजी महाराजांचं ड्रॉइंग काढली. तर यांच्या पप्पाची रिॲक्शन पहा.
अजून जरा मस्त फोकस केलंस ना, सेम टू सेम काढू शकतोस तू. Not bad, not bad. हे बघ, तिकडे बघ, इकडे बघ.
हम्म.
ते प्रिंटेड आहे म्हणून त्याची फिनिशिंग वेगळीच आहे आणि हाताने काढले आहे की नाही?
बघ ना.
स्ट्रक्चर सेम आहे.
संभाजी महाराज,
हो.
तर हाच होता
छत्रपती संभाजी
फिनिशिंग
माझा आजचा ब्लॉग.
महाराज.
थोडीशी वेगळी.
आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, thank you.